भगवान गोपाल कृष्णाच्या अव्याहतपणे अशा अनेक लीला. एक दिवस भगवंत बरेचसे मोठे झाले, आईला घरामध्ये इतके त्रास देऊ लागले. यशोदा एक दिवस संतापली आणि यशोदा म्हणते, कृष्णा तू बराचसा मोठा झालास रे, तू घरामध्ये मला त्रास देतो, बाहेर जावं, मित्र गोळा करावे, पोरांसोबत खेळावं गावामध्ये. आईची आज्ञा आणि कृष्ण बाहेर पडले. आता भगवंताने सगळे मित्र गोळा केले. कृष्णाचे मित्र पेंद्या, येड्या, वाकड्या, सुदाम्या, बोबड्या, लुळा, पांगळा. त्यातला बोबड्या जास्त आवडायचा कृष्णाला. आणि कृष्ण म्हणायचे, बोबड्या माझ्या पाठीमागे म्हण. आणि बोबड बोलायचं बोबड्या. कृष्ण म्हणायला लावायचे, बोबड्या म्हण माझ्या पाठीमागे. पंख चिमुकले निळे जांभळे. आता ते बोबड बोलायचं. पंत चिमुतले निले. ए ए बोबड्या नीट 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 बोल, नीट बोल, नीट बोल. पंख चिमुकले निळे जांभळे, ते बोबड बोलायचे. पंत चिमुतले. कृष्णाला हसू यायचं. एवढे कृष्ण त्या बोबड्यासोबत मग त्याला मुद्दामून बोलायला लावायचे. शेवटी बोबडा संतापायचा, कृष्णा सांभाळले सांभाळ आपल्या दाई, तुझी संगत बली नाही. दाईबा कितना पुन्हा एकला तुझ्या थंग मी येईना ले बा. बोबड्याचं गाणे. दोन एके दिवशी समदे मिळून छान चेंडू खेळायला गेलो ले बा. समदे दोताल मिळून त्यांनी मजवली दावान ले बा. एक उतलतो एक बैततो माझी सतंबल मोल्ली ले बा. दायबा कितना पुन्हा एकला तुझ्या थंग मी येईना ले बा. कृष्ण म्हणतात, होत असतं बोबड्या, एवढं काय रागवायचं. दोन एके दिवशी समदे मिळून छान चोली कलायला गेलो ले बा. समदे दोताल मिळून त्यांनी मलाच मोहल केलं ले बा. घलची माताली जागी झाली मलाच बुद बुद मारलं ले बा. तुम्हाला ऐकायला बरं वाटायला लागलं. हे आधी आम्हाला शिकावं लागतं. बोबडा कसा बोलतो, तोत्रा कसा बोलतो, दारू पिणारा मनुष्य कसा बोलतो. पण ते आम्ही दारू न पिता शिकतो. नाही तर म्हणतात मला सुद्धा प्यायला लागले काय, तर तस तस तसं काय नाही बरं का आपलं, तसं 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 आपण काय कशाला स्पर्शच नाही आपला.
दायबा कितना आता गल्या मी येईना तुम त्या थंग दिल बा. दायबा कितना आता गल्या मी येईना तुम त्या थंग दिल बा.
तायबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या संगले बा. तायबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या संगले बा.
ए दायबा कितना आता गल्या मी येईना तुम त्या थंग दिल बा. दायबा कितना आता गल्या मी येईना तुम त्या थंग दिल बा.
तायबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या संगतीले बा. तायबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या संगतीले बा.
येईना तुमच्या संगतीला बा, येईना तुमच्या संगतीला बा,
येईना तुमच्या संगतीला बा, येईना तुमच्या संगतीला बा,
येईना तुमच्या संगतीला बा, येईना तुमच्या संगतीला बा,
येईना तुमच्या संगतीला बा, येईना तुमच्या संगतीला बा.
आता गड्या मी येईना तुमच्या येईना तुमच्या संगतीला बा.
आता गल्या मी येईना तुमच्या संगतीला बा, साहेबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या साहेबा कितना आता गल्या मी येईना तुमच्या संगतीला बा,
संगतीला बा.
हे बोबड्याचं गाणं आहे, फार ऐकण्याचं ऐकण्यासारखं आहे. भगवंतानं त्या बोबड्याला जरूर आपल्या सोबत ठेवावं आणि सगळे मित्र आपले गोळा करावे. एक दिवस कृष्ण म्हणतात, पोराय हो, तुम्ही असे सुकून गेलात, माणसाने खाऊन पिऊन तंदुरुस्त राहावं, असे निवळ मूर्खुलासारखे तुम्ही असे वाळून गेलात. खायला नाही का रे काहीतरी? घरामध्ये माणसाने खाऊन पिऊन तंदुरुस्त राहावं. मग आता सगळ्या मित्रांनी घरानं सांगितलं, कृष्णा आमच्या घरामध्ये दही दूध तूप लोणी हे सगळं होतं, फक्त आमच्या घरातले आई वडील दही दूध हे मथुरेला नेऊन विकतात. भगवंताने विचार केला, आमच्या गावामधलं दही दूध मामाच्या गावी चाललेलं आहे आणि माझे शत्रू आमच्याच गावातलं दही दूध खाऊन पुष्ट व्हायला लागले आणि माझे मित्र चुकून गेलेत. पोराय हो, काळजी करू नका, उद्यापासून मी तुम्हाला चोऱ्या करायचं शिकवणार. आता भगवंतानं सवंगडी सोबत घेतले, प्रत्येक घरी जावं, घरोघरी जाऊन भगवंतानं फक्त लोणी खावं. लोणी म्हणजे काय? लोणी म्हणजे शुद्ध प्रेम. कृष्णाने आपल्या भक्तावरती शुद्ध प्रेम केलं आणि प्रेमानं सगळे भक्त जवळ केले. पहा, तुम्हाला सांगतो, प्रेमानं सगळ्या गोष्टी होतात. कठोर बोलल्यानंतर कोणत्याही गोष्टी साध्य होत नाही. आता ही ही वेळ जी आहे ना सध्या, ही वेळ भांडण्याची नाहीये, ही वेळ स्तुती करण्याची वेळ आहे. जेवायला बसल्यानंतर स्तुती करावी. वा सुनबाई, काय छान भाजी केली ग, तुझ्यासारखी भाजी आपल्या गल्लीमध्ये कोणीच करत नाही ग. ही स्तुती करण्याची वेळ आहे, ही भांडण्याची वेळ नाहीये. चार दिवस सासूचे, उरलेले सहा दिवस सुनबाईचे. मग सहा अधिक चार करणा बेरी झाला का नाही दहावा. मग दहावा जर लवकर होऊ द्यायचा नसेल तर सुनबाईची स्तुतीच करावी. तुम्ही जर सुनबाईशी जेवायला बसल्यानंतर स्तुती केली तर सुनबाई तुम्हाला वेळेवरती जेवायला वाढल. शिरा मागितल्यानंतर चांगल्या तुपाचा देईल. पण तुम्ही जर स्तुती केली नाही तर तुमच्या अंगावरचा शिरा शिरा काढील ती. नावच तिचं सुन.
नाव ही वेळ स्तुती करण्याची वेळ आहे. ही तुमचा जुना काळ वेगळा होता. तुमच्या काळामध्ये सासूबाई तुम्हाला बोलायची त्यावेळेस आपण ऐकून घ्यायचो. आता ती वेळ नाहीये. आता जास्त जर आपण बोलायला लागलो तर टिकोबा टिकोबाई आणि विठोबा रुकोमाई, आणि चिकन गुन्या जर झाला तर पाणी द्यायला कोणी नाही. भगवंताची शिकवण आहे ही की प्रेमानं सगळ्या लोकांना जवळ करा. ही शिकवण आहे. लोणी म्हणजे शुद्ध प्रेम. एक लक्षात असू द्या, द्वेषानं द्वेषच वाढत असतो, प्रेमानं प्रेमच वाढत असतं. समजा एखाद्या माणसाबद्दल आपल्याला जर काही मनामध्ये जर वाटलं तर किमान त्याला विचारावं की बाळ तू असं का वागलास, काकू तुमचं हे वागणं बरोबर नाहीये. पण मनामध्ये द्वेष कोणाविषयी ठेवू नये. हिंदू धर्मामध्ये आम्हाला हेच करायचं आहे की सगळ्या लोकांना एकत्र करायचं आहे. मतभेद घरामध्ये सुद्धा असतात, मुलांमध्ये सुद्धा मतभेद मतभेद असतात, घरामध्ये प्रत्येकांमध्ये मतभेद असतात. प्रत्येकाची बुद्धी सारखी नसते. कुणाला असं वाटतं अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कुणाला असं वाटतं अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, परंतु मतभेद जरी असला तरी एकत्र यावं, संघटित व्हावं आणि एकत्र येऊन छान सगळे कार्य करावे. त्यामध्ये सगळा आनंद आहे बा. एकत्र येण्यामध्ये माणसानं माणसावरती प्रेम करावं रे, द्वेष कधीच करू नये. जुना काळ गेला, सोडून द्या जुना काळ, परंतु आता हा नवीन काळ आहे. या नवीन काळामध्ये प्रेम लावावं आणि प्रेमानं माणसं गोळा करावी. वेळ प्रसंगी शेजारच्याच काकू मदतीला येणार आहेत आपल्याला.
मानसा पूजावे तू माणसाला, मानसा पुजावे तू माणसाला, माणसा इथे सुख देऊ माणसाला, माणसा इथे सुख देऊ माणसाला.
माणसाला
माणुसकीचा धडा हा पहिला, माणुसकीचा धडा हा पहिला, शिकून सदा सुखवू माणसाला, शिकून सदा शिकवू माणसाला.
माणसाने माणसावरती प्रेम करावं, प्रेमाने प्रेमच वाढत असतं आणि द्वेषाने द्वेषच वाढत असतो. भगवंताची ही शिकवण आहे. लोणी खाल्लं भगवंताने प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन. लोणी म्हणजे शुद्ध प्रेम, प्रेमानं सगळे भक्त गोळा केले. भगवंताची शिकवण आहे ही. सप्ताह यासाठी करायचा आहे आपल्याला की जेणेकरून हे हे सगळे लोक एकत्र आले पाहिजे, त्यासाठी आपल्याला सप्ताह करायचा आहे. जनजागृती करायची आहे की माणसाने माणसावरती प्रेम करावं, कोणाचाही द्वेष करू नये, कुठल्याही धर्माचा द्वेष करू नये. सगळे आपलेच आहेत. एखादा व्यक्ती चुकला असेल पण मात्र त्याला समजावून सांगावं की अशा पद्धतीने वागल्यानंतर माणसाला सुख मिळत असतं. कृष्णाने प्रत्येक घरी जावं आणि लोणी खावं आणि सगळ्या मित्रांनी दही दूध प्राशन करावं. अहो कृष्ण काळामधलं दही होतं, दह्यामध्ये जर हात घातला तर दोन दिवस चोपडेपणा जात नव्हता. कृष्ण काळामधलं दही होतं हे. आपल्या गल्लीमध्ये दही विकणारी बाई येते ना, दही घ्या दही आणि पुंगटच लई, काय म्हणे तर दही. कृष्ण काळामधलं दही दूध असं होतं की दूध अजूनही तुम्ही जर मथुरेला जर गेलात तर ते दूध पहा, ते पिऊन पहा दूध, ते तिथलं दही सुद्धा पहा तुम्ही, फार छान आहे. मथुरेमध्ये जर गेलात ना तुम्ही, रबडी खाऊन पहा. मथुरेमध्ये जर गेलात तुम्ही तर ती रबडी सुद्धा अशी अतिशय छान लागते पहा. जिथे भगवंत आला आहे तिथं देव आलेला आहे, जिथं देवाचे पाय लागलेले आहेत त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे, दर्शन घेतलंच पाहिजे.